हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasure आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की oats आणि दुधीचं पौष्टिक thalipeeth कसं करायचं. तर बघूया यासाठी साहित्य काय घेतलं आहे. यासाठी एक मध्यम आकाराचा dhudhi bhopala घेतलेला आहे. एक वाटीभर oats घेतलेले आहेत. हे oats आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. जस्ट मिक्सरला लावले की हे अगदी बारीक पीठ तयार होऊन येतं. ओट्सच्या साधारण अर्ध प्रमाण आपण म्हणजे अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. ओट्सचं पीठ आणि बेसन पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच अर्धी वाटी आपण नाचणीचं पीठ घालणार आहोत. नाचणीचं पीठ नसेल तर तुम्ही दुसरं कुठलं पीठ तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वापरू शकता. आता जो दुधी आपण घेतलेला होता त्याची आपण साल काढायची आहे. साल काढून तो किसून घ्यायचा आहे. साधारण ज्या वाटीने तुम्ही oats घेतला आहे त्याच वाटीभर हा दुधीचा किस तयार व्हायला हवा, इतक्या प्रमाणात दुधी आपण वापरायचा आहे. आता हा दुधी खिसल्या खिसल्या तसाच आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. यामध्ये एक चमचा तीळ घातलेले आहेत, एक चमचा ओवा घातलेला आहे आणि कोथिंबीर चिरून बारीक घातलेली आहे. oats हे रुक्ष आहेत आणि पचायला जड आहेत, त्यामुळे ओट्सचा वापर केल्यामुळे हे thalipeeth पचायला थोडंसं जड असतं, त्यामुळे खूप वेळ भूक लागत नाही. आता या मिश्रणामध्ये एक चमचा मसाला घातलेला आहे. मी इथं कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुम्ही कुठलाही घ्या चालतो. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यातच आपण थोडीशी चिमूटभर हळद घालू शकतो. नाही घालायची असेल तरी नाही घातली तरी चालेल. त्याच्यामध्येच आपण एक चमचाभर आलं लसूण पावडर घातलेला आहे आणि हा थोडासा ॲडिशनल थोडीशी वेगळी चव येण्यासाठी म्हणून मॅगी मसाला इथे एक पॅकेट घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि लागलं तर त्याच्यामध्ये पाणी घालून ते आपण थापून घ्यायचं आहे. oats रुक्ष असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी ॲब्सॉर्ब होतं, त्यामुळे आणखी जास्तीचं पाणी घालावं लागतं. थोडा वेळ भिजवून पीठ तसंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर हे करायला घ्यायचं आहे. आता मी इथे पानावरती हे thalipeeth थापलेलं आहे. तुम्ही कपड्यावरती थापलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तव्यावरती थापलं तरीही चालेल. अशा प्रकारे तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे सुरुवातीला आणि मग ते गरम झाल्यानंतर आपण त्याच्यावरती हे thalipeeth घालणार आहोत. dhudhi bhopala हा सुद्धा वेट लॉससाठी उत्तम असतो आणि त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, शिवाय त्याच्यामध्ये फायबर भरपूर आहे, त्यामुळे हा एक हेल्दी ऑप्शन आहे नाश्त्यासाठी.
अशा पद्धतीने thalipeeth केल्यानंतर ते एका बाजूने व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर परतून घालायचं आहे. त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. तेल किती वापरायचं, कसं वापरायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कमी वापरलं तरी चालेल आणि जर काय चालत असेल तर जास्त तेल घातलं तरीसुद्धा थोडीशी टेस्ट वाढवायला उपयुक्त असतं. दोन्ही बाजूंनी खरपूस भाजलेलं असं हे thalipeeth आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. सर्व करताना कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत हे तुम्ही देऊ शकता. इथे मी दह्याची चटणी केलेली आहे आणि ही रेसिपी कशी वाटली मला लवकर कळवा. रेसिपी आवडली तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.